Hi friends, Unique Commerce Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला आधी बघता येईल. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये मराठी पाढे 11 ते 20, मराठी पाढे 11 ते 20 कसे पाठांतर करायचे किंवा पाठांतर करण्याच्या कोणकोणत्या पद्धती आहे याबद्दलचा आपला मागील व्हिडिओ होता. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे किंवा तुम्ही व्हिडिओच्या वरती आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि आज आपण मराठी पाढे 21 ते 30, काल आपण कोणते बघितले होते 11 ते 20 आणि आज 21 ते 30. 21 हे जे पाढे आहे हे पाढे पाठांतर कसे करायचे किंवा पाढे पाठांतर करण्याची कोणती सोपी ट्रिक आहे किंवा पाढे शिकण्याची कोणती सोपी पद्धत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आता आपल्याला पाढे सुरू करण्यापूर्वी आपले बेसिक 1 ते 10 पाढे आपल्याला क्लिअर पाहिजे. तुमचे जर 1 ते 10 पाढे जर क्लिअर असेल तर तुमचे आपोआप 11 ते 99 म्हणजे 11 100 पर्यंत पाढे क्लिअर होतील. तर तुम्हाला पुन्हा एकदा छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, खाली दिलेल्या लाल बटनाला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला बघता येईल. तर आता आपण आपला जो पहिला पाढा आहे 21चा, त्या पाढ्याला सुरुवात करूया. मी इथे दाखवतो तुम्हाला आपला आहे 21चा पाढा. कितीचा पाढा आहे? 21. काय करायचे पहिले आपल्याला पाढा कितीचा आपला 21चा. पाढ्यांची जी संख्या आहे 2 अंकी संख्या आहे 21, यांची पहिले फोड करून घ्यायची. फोड करून घ्या, मी फोड केली. आता फोड केलं किती झाले 2 आणि 1. तर पहिले किती आहे 2 आहे, मग 2चा पाढा म्हणायचा, प्रत्येकाला 2चा पाढा येतो. बे एक बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सके 12, बे साती 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे दहा 20. हा झाला 2चा पाढा. आता उरला किती पुढे 1, मग एकाचा पाढा बनवायचा. 1 1 1, 1 2 2, 1 3 3, 1 चौक 4, 1 5 5, 1 सके 6, 1 7 7, 1 8 8, 1 9 9, 1 10 10. आता आपण केलं काय, आपला पाढा कोणता पाहिजे 21चा. आपण केलं काय, पहिले 2चा पाढा तयार केला, नंतर 1चा पाढा तयार केला. आता आपण करायचं काय की आता यांची बेरीज करायची. आपण 11 ते 20 जे काल पाढे शिकलो त्यामध्ये आपण काय केलं की जी 2 नंबरचा जो पाढा असतो म्हणजे 21 म्हणजे दुसऱ्या साईजचा जो पाढा असतो त्यामध्ये दोन अंकीचा संख्या आली तर 2 अंकी संख्या आलेली, तर 2 अंकी म्हणजे शेवटची जी संख्या आहे ती पहिले लिहून घ्यायची आणि 2 संख्येची काय करायची बेरीज करायची. पण आता इथे काय झालं, पहिल्याच पाढ्यामध्ये 2 अंकी संख्या आल्या. पहिल्याच पाढ्यामध्ये काय आलं 2 अंकी संख्या आहे बघा 10 12 14 16 18 20. ह्या संख्यांना काहीच करायचं नाही, ह्या संख्या हाय तशाच ठेवायच्या आहे आपल्याला, ह्या संख्या हाय तशाच ठेवायच्या आहे. आता बघा मी पाढा तयार करतो. 2 1 म्हणजे 21, म्हणजे 21 1 21, म्हणजे 4 समोर 2 म्हणजे 42, 21 दुने 42. त्यानंतर 6 समोर 3 आहे म्हणजे 63, 21 त्रिक 63. त्यानंतर 8 पुढे 4 आहे, मग 8 पुढे 4 लिहायचे तुम्ही डायरेक्टली, 21 चौक 84. त्यानंतर 10 पुढे 5 लिहायचे डायरेक्टली, 10 पुढे 5 लिहा, 10 पुढे 5 लिहिले, 21 5 105. त्यानंतर 12 पुढे 6 लिहा, मी 12 पुढे 6 लिहिले, 21 सके 126. त्यानंतर 14 पुढे 7 लिहा, 14 पुढे 7, 21 साते 147. त्यानंतर 16 पुढे 8 लिहा, मी 16 पुढे 8 लिहितो आहे, 21 आठे 168. त्यानंतर किती 18 9, 18 पुढे 9 लिहा, 189. आता फक्त बेरीज आपल्याला शेवटच्या इथेच करायची आहे. आपण याच्यामध्ये डायरेक्ट काय केलं, 2 पुढे 1 म्हणजे 21, मग 4 पुढे 2 42, 6 पुढे 3 63, 8 पुढे 4 84, 10 पुढे 5 105, 12 पुढे 6 लिहायचे, 12 पुढे 6 लिहिले 126, 14 पुढे 7 लिहायचे, 14 पुढे 7 लिहिले 147, 16 पुढे 8 लिहायचे, 16 पुढे 8 लिहिले 168, 18 पुढे 9 लिहायचे, 18 पुढे 9 लिहिले 189. आणि इथे करायचं काय, आता मी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस तुमच्या दुसऱ्या पाढ्यामध्ये दोन अंकी पुढे संख्या आली तर तो शेवटची जी संख्या आहे ती पहिले लिहून घ्यायची. आता दुसऱ्या भागामध्ये दोन अंकी संख्या कुठे दिसते तुम्हाला, फक्त इथे दिसते, म्हणजे शेवट संख्या तुम्ही लिहून घ्या पहिले 0 0 लिहिला. आता 0 लिहिला म्हणजे 0 तुमचा कट झाला, 0 काय झाला, कट झाला, तर उरले किती, या दोन संख्या उरल्या, यांची काय करायची, बेरीज करायची. 20 आणि 1 किती, 21, म्हणजे 210. हा झाला आपला 21चा पाढा तयार. 21 1 21, 21 दुने 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84, 21 पाचे 105, 21 सके 126, 21 साते 147, 21 आठे 168, 21 नऊ 189, 21 दहा 210. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला 21चा पाढा तयार करायचा आहे. आता आपण पुढे कंटिन्यू 22चा पाढा बघूया. कंटिन्यू 22चा पाढा बघूया. कितीचा पाढा बघायचा आपल्याला, 22चा. काय करायचं मित्रांनो, फोल्ड करून घ्यायची. मी फोल्ड केली. पहिले किती आहे, 2, 2चा पाढा तयार करून घ्या. बे एक बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे दहा 20. हा झाला 2चा पाढा तयार. परत या पुढच्या 2चा पाढा तयार करायचा. बे एक बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे दहा 20. आता मी तुम्हाला सांगितलं की पहिल्या पाढ्यामध्ये म्हणजे पहिल्या फोल्डमध्ये दोन अंकी संख्या आली तरी तिला आपण काहीच करणार नाही. पण ज्यावेळेस दुसऱ्या भागामध्ये दुसऱ्या पाढ्यामध्ये दोन अंकी संख्या आली त्यातली जी शेवटची जी संख्या असते ती पहिले आपल्याला लिहून घ्यायची. आता करायचं काय बघा, दोनापुढे 2 म्हणजे दोनापुढे 2 आले 22, म्हणजे 22 एक 22, तसं चारापुढे 4 लिहा, 22 दुने 44, 6 पुढे 6 लिहा, 22 त्रिके 66, 8 पुढे 8 लिहा, 22 चौक 88, 10 पुढे 10 आता आपण लिहिणार नाही. मी तुम्हाला काय सांगितलं की ज्यावेळेस दुसऱ्या भागामध्ये दोन अंकी संख्या येते त्यावेळेस शेवटची जी संख्या असते ती पहिले लिहून घे. शेवट किती आहे? 0. मी पहिले ते 0 लिहून घेतो. हा 0 कट करा, 0 कट करा, उरले किती? याची बेरीज करायची, किती उरले? 10 आणि 1 11, इथे लिहा 11, म्हणजे 22 पंचे 110. त्यानंतर असंच 12चं, 12 आता दोन अंकी संख्या आहे, पहिले 2 इथे लिहून घ्या, मी 2 लिहून घेतो आहे. आणि नंतर 12 ने किती झाले? 12 ने 1ची बेरीज करा 13, म्हणजे 132, म्हणजे 22 सके 132. त्यानंतर इथे पण दोन अंकी संख्या आहे, शेवट संख्या 4 तुम्ही पहिले लिहून घ्यायची आहे, 4 लिहून घेतली, इथे 4 लिहिले म्हणजे 4 इथून कट करा, उरले किती? हे 2ची बेरीज करा, 14 आणि 1 15, 154, म्हणजे 22 साते 154. त्यानंतर इथे पण दोन अंकी संख्या आहे, मग शेवट संख्या आपण पहिले लिहून घेणार, किती आहे शेवट? 6, हे 6 मी इथे लिहितो आहे 6, इथून 6 पहिले कट करा, उरले किती? 16 आणि किती? 17, किती आले? 22 आठे 176. त्यानंतर इथे शेवट संख्या आहे 8, ती 8 पहिले तुम्ही लिहून घ्या, ही 8 इथून मी कट करतो, उरले किती? हे 2 उरले, 18 ने किती? 19, 18 ने किती? 19, 22 नवे 198. इथे 0 पहिले लिहून घ्या, हा 0 मी लिहिला, आणि त्यानंतर या 2ची बेरीज करायची, 20 आणि 2 22, म्हणजे 22 10 220. बघा आपला 22चा पाढा पण तयार झाला, 22 एक 22, 22 दुने 44, 22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पंचे 110, 22 सखे 132, 22 साते 154, 22 आठे 176, 22 नवे 198, 22 दहा 220. मित्रांनो खूप सोपं आहे, फक्त आपल्याला आपण ज्यावेळेस फोड करणार, संख्येची फोड करणार, त्यावेळेस ती पहिल्याचा पाढा आहे, म्हणजे आपण 22ची फोड केली 2 2, या पहिल्या दोन म्हणजे ज्या दोन अंकी संख्या येतात ह्या आहे तशाच ठेवायच्या आहे, फक्त दुसऱ्या भागामध्ये दोन अंकी संख्या येतात त्याच्यामध्ये जी शेवटची संख्या आहे ती लिहायची. जसं आपण 10मध्ये 0 लिहिला, 12मधले 2 लिहिले, 14मधले 4 लिहिले, 16मधले 6, 18मध्ये 8 आणि 0मध्ये 0, अशा वेळी तुम्हाला तयार करायचं आहे. त्यानंतर आपण पुढचा एक 23चा पाढा बघूया. पुढचा आहे आपला 23चा पाढा, कितीचा आहे? 23. आता 23ची मी ऑलरेडी फोड करून ठेवली, 2 2 आणि 3 अशा दोन फोड झाले, म्हणजे 2 आणि 3 जोडल्यावर काय तयार होतं मित्रांनो? 23. मग पहिले तुम्ही 2चा पाढा तयार करायचा. मग 2चा पाढा काय? बे एक बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सके 12, बे साती 14, बे आठी 16, बे नवे 18, बे दहा 20.
हा झाला आपला 2चा पाढा. आता पुढचा कितीचा पाढा आहे 3चा, तो पण तयार करून घ्यायचा. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सके 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. हा झाला आपला 3चा पाढा तयार. आता 2 पुढे 3 म्हणजे आले 23, मग 4 पुढे 6 किती येतील 46, म्हणजे 23 1 23, 23 2 46, पुढे 6 पुढे 9 आहे, 23 त्रिक 69. पुढे आता इथे बघा मी तुम्हाला सांगितलं ज्यावेळेस दुसऱ्या फोडमध्ये दुसऱ्या पाढ्यामध्ये 2 अंकी संख्या येईल त्या शेवटी संख्या लिहून घ्यायची. शेवट किती इथे 2 आहे, हे 2 मी कट करतो, इथे मी 2 लिहून घेतो आणि उरले किती यांची बेरीज करा, 8 आणि 1 9, म्हणजे 23 चौक 92. त्यानंतर इथे पण 2 अंकी संख्या आहे, मग शेवट संख्या किती आहे 5, ती लिहून घ्यायची आहे. मी शेवट संख्या 5 लिहिली, उरले किती यांची बेरीज करा, 10 आणि 1, ही 5 मी लिहून घेतली, उरले 10 आणि 1 11, 23 5 115. त्यानंतर इथे शेवट संख्या आहे 8, ही 8 मी इथे लिहून घेतो आहे आणि त्यानंतर जे उरलेले आहे त्यांची बेरीज करायची, किती 12 आणि 1 13, 13 लिहिले, म्हणजे 23 सके 138. त्यानंतर ही शेवटची संख्या किती आहे 1 आहे, ही 1 मी इथे लिहितो आहे, इथून 1 पहिले कट करा, उरले किती 14 2, 14 2ची बेरीज करा, 14 2 झाले 16, म्हणजे 23 7 किती 161. त्यानंतर इथे शेवट संख्या आहे 4, ही 4 मी लिहितो आहे आणि त्यानंतर या 2ची बेरीज करायची आहे, 16 2, 16 2 किती 4 कट झाले, 4 इथे लिहिले मी, 16 2 18, म्हणजे 23 8 किती 184. त्यानंतर शेवटची संख्या आहे 7, मी 7 लिहून घेतो आहे आणि 7 कट झाली, उरले किती 18 2, यांची दोघांची बेरीज करायची, 18 2 20, 20 लिहिले, म्हणजे 23 9 207 आणि इथे शेवट संख्या 0 आहे, मी 0 लिहितो आहे आणि उरले किती 0 कट झाला, उरले किती 20 आणि 3, या दोघांची बेरीज करा 23, 23 लिहिले, म्हणजे 23 10 किती 230. बघा 23चा पाढा आपला तयार झाला, 23 1 23, 23 2 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 5 115, 23 सखी 138, 23 7 161, 23 8 184, 23 9 207, 23 10 230. मित्रांनो खूप सोपं आहे, तुम्हाला फक्त करायचं काय आहे, आता आपण इथे केलं काय की जे दुसरा जो फोड केली म्हणजे आपण 23ची फोड केली, एक 2 केली आणि एक 3 केली, मग 3 मध्ये ज्या काही 2 अंकी संख्या येतील ज्यावेळेस, तसं झालं बघा 12 15 18 21 24 27 30, या 2 अंकी संख्या जेव्हा येतील तेव्हा त्याची शेवटची संख्या पहिले लिहून घ्यायची, इकडे काय लिहायची शेवट संख्या लिहून ज्या उरलेल्या म्हणजे शेवट संख्या लिहिल्यानंतर ज्या उरलेल्या संख्या आहे त्यांची काय करायची बेरीज करायची, तेव्हा आपल्याला आपला पाढा तयार होतो. अशा पद्धतीने आपण आता 21, 22, 23 हे तिन्ही पाढे शिकले आणि आता आपण कंटिन्यू अजून मी तुम्हाला 2 पाढे सांगणार आहे, 24 आणि 25. त्यानंतर तुम्ही 26 ते 30च्या पाढ्याची प्रॅक्टिस करायची आहे. आपोआप तुम्हाला खूप सोपं आहे. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने तुमचे पाढे तुम्ही ही ट्रिक वापरून जर पाढे पाठ केले तर तुमची गणितामधील जी काही भीती असेल ती भीती पूर्णपणे कमी होईल आणि तुम्हाला गणित खूप सोपं जाईल. तर आता आपण 21, 22, 23 बघितलं, आता आपण कंटिन्यू 24चा पाढा बघूया. कंटिन्यू कितीचा पाढा बघायचा आपल्याला? 24चा. बघा 24चा पाढा बघा, लक्ष द्या. 24ची पहिले फोड केली मी, आपला पाढा पाहिजे 24चा. कितीचा पाहिजे? 24चा. आता 24 कधी तयार होतात? जेव्हा तुम्ही दोनासमोर 4 लिहिता तेव्हा तुमचे झाले 24 तयार. मग पहिले 2चा पाढा तयार करून घ्या. बे एक बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सके 12, बे साती 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे दहा 20. आता पुढे किती आहे? 4 आहे. मग 4चा पाढा म्हणा, 4 1 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सखे 24, 4 साते 28, 4 आठे 32, 4 9 36, 4 10 40. हे आपण केला 2चा आणि 4चा पाढा तयार. आता याच्यातून आपला कोणता पाढा तयार होईल? 24चा. तर बघा मित्रांनो, दोनासमोर 4 लिहिले म्हणजे झाले 24. मग चारासमोर 8 लिहा, चारासमोर 8 लिहिले, 24 1 24, 24 दुने 48. त्यानंतर आता मी तुम्हाला सांगितलं, ज्यावेळेस दुसऱ्या फोल्डमध्ये 2 अंकी संख्या येतील त्यातली शेवट संख्या पहिले लिहून घ्यायची. आता दुसऱ्या फोल्डमध्ये 2 अंकी संख्या कोणती आहे? 12. 12ची शेवटची संख्या किती? 2, ती लिहून घ्या. शेवट संख्या मी 2 लिहिली आणि ही 2 मी कट करतो. उरलेली जी संख्या आहे त्यांची काय करायची? बेरीज करा. 6 आणि किती? 7, म्हणजे किती झाले? 24 त्रिक 72. त्यानंतर ही सगळ्यात शेवट संख्या आहे 6, ही 6, ही 6 इथे लिहून घेतली. उरले किती? 8 आणि 1 यांची बेरीज, 8 आणि 1 9, म्हणजे 24 चौक 96. त्यानंतर इथे शेवटची संख्या आहे 0, ही 0 मी इथे लिहितो. नंतर उरले किती? 10 आणि 2, 10 आणि 2 12, म्हणजे 24 पंचे 120. त्यानंतर इथे पण शेवट संख्या आहे 4, शेवट संख्या आहे 4, हे 4 मी कट केली आणि ह्या उरलेल्या संख्येची बेरीज केली. किती? 12 आणि 2 14, हे 14 मी इथे लिहितो. 24 सखे 144. त्यानंतर इथे शेवट संख्या आहे 8, मी ते 8 आहे तशी लिहितो. इथून 8 कट केले, उरले किती? 14 आणि 2 16, म्हणजे 24 साते 168. त्यानंतर इथे शेवट संख्या आहे 2, ही 2 मी इथे लिहिली. 2 लिहिल्यानंतर मित्रांनो ही 2 कट करा, उरले किती? 16 आणि 3, 16 आणि 3 किती? 19, म्हणजे 24 आठे 192. त्यानंतर इथे शेवट संख्या आहे 6, ती मी इथे लिहिली. इथून 6 कट करा, उरले किती? 18 आणि 3 21, म्हणजे 24 नवे 216. आणि इथे हा 0 लिहिला, हा 0 कट करा आणि दोन्हीची बेरीज करा. 20 आणि 4 24, 24 आहे 240. बघा आपला 24चा पाढा तयार झाला. 24 एके 24, 24 दुने 48, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पंचे 120, 24 सक 144, 24 साते 168, 24 आठ 192, 24 नवे 216, 24 दहा 240. बघा आपण केलं काय, पहिले 2चा पाढा तयार केला, नंतर 4चा पाढा तयार केला आणि त्याच्यावरून आपण कोणता पाढा तयार केला, 24चा. त्याची ट्रिक आपल्याला शिकायची आहे. 2 पुढे 4 म्हणजे 24, 4 पुढे 8 म्हणजे 48. आणि इथे 2 अंकी संख्या आली, 2 अंकी संख्या आल्यामुळे पहिले 2 अंकी संख्या शेवटची जी संख्या आहे म्हणजे इथे 2 आहे, इथे 6 आहे, इथे 0 आहे, ते आपण पहिले लिहून घेतलेले आहे. आणि नंतर जे उरलेल्या संख्या राहतील ती 2 सोडून, शेवटची संख्या सोडून ज्या काही उरलेल्या संख्या आहे यांची काय करायची, बेरीज करायची, म्हणजे तुम्हाला तुमचा पाढा तयार होतो. आणि अजून एक तुम्हाला शेवटचा आपण 25चा पाढा बघूया. कितीचा, 25चा. पहिले मी 25ची फोल्ड करतो. हां, 25ची फोड केली. 25ची फोड केल्यानंतर बघा त्याचे भाग कसे झाले, 25, 2 आणि 5. पण 2चा पाढा तयार करून घ्या. बे एक बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सके 12, बे साते 14, बे आठ 16, बे नवे 18, बे दहा 20. हा झाला आपला 2चा पाढा तयार. आता 25 आहे, मग पुढे किती आहे, 5 आहे. मग 5चा पाढा करा. 5 एक 5, 5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सके 30, 5 साते 35, 5 आठ 40, 5 नवे 45, 5 दहा 50. हा झाला आपला 5चा पाढा. आता आपल्या याच्यातून कितीचा पाढा बनवायचा, 25चा. 25 एक 25. आता मित्रांनो ह्या पाढ्यामध्ये बघा तुम्ही सगळ्या 2 अंकी संख्या आहे, सगळ्या काय आहे, 2 अंकी संख्या आहे. मग याच्या सगळी शेवट संख्या पहिले लिहून घ्यायची. इथे किती शेवट 0, हा 0 मी लिहून घेतला, 0 कट करा, उरले किती यांची बेरीज करा, 4 आणि 1 5, म्हणजे 25 दुने 50. त्यानंतर इथे शेवट संख्या आहे 5, ती मी लिहून घेतो आहे, ही 5 कट करा, 6 आणि 1 किती 7, म्हणजे 25 त्रिक 75. त्यानंतर इथे शेवट संख्या आहे 0, ती 0 मी इथे लिहितो आहे, उरले किती 8 आणि 2 10, हे 10 मी इथे लिहितो आहे, 25 चौक 100. त्यानंतर इथे शेवट संख्या आहे 5, ती 5 मी इथे लिहितो आहे, इथून 5 कट करतो आणि उरलेल्याची बेरीज करा, 10 आणि 2 12, म्हणजे 25 पाचे 125. त्यानंतर इथे शेवट संख्या आहे 0, किती आहे शेवट 0, हा 0 कट करा, 12 आणि 3 15, हे 15 लिहा, हे 12 आणि 3ची बेरीज केली आपण, म्हणजे 25 सक 150. त्यानंतर ही शेवट संख्या आहे 5, ही 5 मी इथे लिहितो आहे, 5 मी कट केले आणि दोन्हीची बेरीज करा, 14 आणि 3 17 म्हणजे 25 साते 175. त्यानंतर इथे शेवट संख्या आहे 0, हे 0 मी इथे लिहितो, हा 0 कट केला आणि या दोन्हीची बेरीज करा. 16 4 20 म्हणजे 25 आठे 200. त्यानंतर इथे शेवट संख्या आहे 5, ती 5 मी इथे लिहितो आहे, हे 5 कट केले आणि यांची बेरीज करा. 18 4 22, 18 4 22 म्हणजे 25 नवे 225. आणि त्यानंतर इथे मी शेवट संख्या लिहितो, शेवट आहे 0, हा 0 मी लिहिला आणि या दोन्हीची बेरीज करा. 20 आणि 5 25 म्हणजे आपला झाला 25चा पाढा तयार. बघा 25 एक 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 पाच 125, 25 सके 150, 25 साते 175, 25 आठे 200, 25 नवे 225, 25 दहा 250. अशा पद्धतीने मित्रांनो आपण ही खूप सोपी ट्रिक शोधून काढली आहे आणि ही खूप सोपी पद्धत आहे. यामुळे ह्या पद्धतीचा तुम्ही वापर केला यामुळे तुम्हाला गणित खूप सोपं जाईल आणि गणित विषयाबद्दलची जी काही भीती आहे ती भीती कमी होईल. आणि आपले जे पुढचे पाढे आहे 26 ते 30, तुम्ही ह्या पाढ्याहून ते पाढे तयार करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुम्हाला जर व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you.